amravati च्या मेळघाट भीषण पाणी टंचाईने हाहाकार माजवला आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच गावोगावी पाण्यासाठी लढा सुरू झाला आहे. महिलांनी डोक्यावर हंडा घेऊन मैलोमैली चालावे लागत आहेत. लहान मुलं तहानलेली आहेत, जनावर तडफडत आहेत, पण प्रशासन गप्प का? टँकर नाहीत, नळ कोरडे, हातपंप रिकामी. लोकांना आता पाण्याविना जगण्याचा प्रश्न भेसावत आहेत. यावर सरकार आणि प्रशासन काय करतंय हा प्रश्न तितकाच गंभीर आहे जितकी लोकांची तहान.
नाही तर आमच्या गावात निरा पाण्याचंच टेन्शन आहे आम्हाला. कायची मजुरी? पाणी सुधरून नाही देऊन राहिले, कशी मजुरी आणू आम्ही?
या गावांमध्ये दिवसाआड नाही तर दोन दोन दिवस पाणी मिळत नाही. मुलांना तहान लागली की आईबाप डोळ्यात पाणी आणून बघतात, पाणी तरी कुठून देणार? पाण्याविना फडफडणाऱ्या जनावरांची अवस्था पाहून शेतकरी हतबल झाला आहे. 5 गावांमध्ये प्रशासनानं फक्त टँकर दिलाय, पण इतर गावातील लोकांनी तरी जगायचं कसं? 395 हातपंपांपैकी 14 बंद. काही ठिकाणी हातपंप चालू असला तरी पाणी जमिनीतून येत नाही. जलजीवन मिशन आणि घर घर पाणी योजना केवळ कागदांवर, प्रत्यक्षात लोकांना घाम गाळून पाणी आणावं लागतंय. महिलांना 2 ते 3 किलोमीटर अंतर डोक्यावर हंड्या घेऊन चालावे लागते. या पाण्यासाठी त्यांना उन्हात भाजत, पाय दुखवत प्रवास करावा लागतो. लोक आता आभाळाकडे बघून पावसाची वाट पाहतायत, पण तो येईपर्यंत लोकांनी तहानेनं मरायचं का?
दिवसभराचं काम कसं चालतं? पाणी मिळालं?
आम्हाला रोज संध्याकाळी सकाळी पाणीसाठी यायला लागते इथं. नळाचं पाणी असते ते आम्ही पित नाही, ते पण ते तिकडचं तळ्याचं पाणी असते ना, म्हणून आम्ही ते पाणी पित नाही.
का बरं?
ते म्हणजे तळ्याचं पाणी आहे, कारण ते पाणी म्हणजे कारण ते खूप हे असते, असं गाठासारखंच पाणी असते, आम्हाला आंघोळ करायला हेच पाणी न्यायला लागते, नाही तर.
तुम्ही लग्न करून इथं आल्यात तेव्हापासून अशी इथे भासते का?
हो, अशीच आहे, अशीच.
दरवर्षी
हो, दरवर्षी 3 वर्ष झाली मी लग्नाले.
प्रशासनाकडून काही उपाययोजना करण्यात येत नाही इथे?
नाही, फक्त हे टँकर जेव्हा काय तर म्हणजे बरसातमध्ये नाही येते, पाऊस पडते तेव्हा नाही येते टँकर. आता म्हणजे टँकर चालू झाले ना, नाही तर खळू खळून यायला लागते पाणी इथून.
मी इथे सगळे लोक एकत्र येतात, इथे गर्दी नाही होत का मग?
गर्दी मग नंबरवारी लावतो ना, नंबरवारी लावतो आम्ही.
इथून पाणी 1 किलोमीटरपर्यंत नेणं आणणं कशी कसरत आहे?
हो, मग हे काय डोक्यावरच नेतो ना मी.
काय तुम्ही
दुसरं काहीच नाही पाहिजे आम्हाला, म्हणजे नळाचं पाणी पियासाठी म्हणजे हे सुविधा करून द्या तुम्ही फक्त आता बस.
आमच्या बाळांना प्यायला पाणी नाही, आम्ही सरकारला किती वेळा सांगायचं? रोज आम्हाला डोक्यावर हंड्या घेऊन 3 किलोमीटर चालावं लागतं. आमच्यासाठी कुणी न्याय मिळवणार आहे का?
10-12 वर्ष झाले आमच्या विहिरी आटते तर आम्हाला पाणीच नाही राहते. नाही तर आमच्या गावात निरा पाणीचंच टेन्शन आहे आम्हाला. पुढे ते विहिरीचं पाणी निरा खराब पाणी राहते, त्याच्यात जंतू राहतात, पोट दुखते, हातपाय दुखतात, हे अशी बिमारी येते.
साधारणतः तुम्ही इथे विहीर ही तुमच्या गावात
1-2 मीटर कान जरा लांबच आहे.
काय सकाळपासून लहान पोरं देखील तुमच्या इथे दिसते.
सगळे लेकरं बाळं घेऊन येतो आम्ही पाण्याला. कधी पाणी सरला नंतर आता दिवसभर पाणीच भरतो आम्ही.
पायपीटच. मजुरी?
मजुरी काहीच नाही आम्हाला, कायची मजुरी? पाणी सुधरून नाही देऊन राहिले, कशी मजुरी आणू आम्ही
मग संसार चालवायचा कसा?
सांगा ना आता.
नाव काय तुमचं?
नाव विमला आहे माझं.
गेल्या काही वर्षांपासून हेच सुरू आहे, पण आता परिस्थिती हाताबाहेर गेली आहे, अशी प्रतिक्रिया स्थानिक महिलांनी सिटी न्यूजशी बोलताना दिली.
मेळघाटात आता पाण्यासाठी मरण्याची वेळ आली आहे. मुलं तहानलेली व्याकुळ आहेत, बायका उन्हात तडफडत आहेत, जनावर तडफडून मरतायत, पण प्रशासन शांत आहेत, सरकार गप्प आहेत. आता सरकारने लक्ष घालायचं की लोकांनी संघर्ष करायचा? हे संकट असंच वाढत राहील तर उद्या मेळघाटात दुष्काळाने मृत्यूची वेळ येईल. हे गंभीर आहेत. प्रशासनाला जाग येणार की नाहीत? संपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.